कशा प्रकारे टाकायला लागले कर्दी, अशी सुटसुटीत टाका लागते, कारण मग चिटकून चिटकून टाकले तर मग ती सुकणार नाही. Hey guys, welcome to my new vlog. मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गाईज, मी आता आम्ही समुद्रावर आहे, कारण आमची आज मासलीसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही आज मासली साफ कसे करतात. ताईसुद्धा आहे जोडीला, हो की गाईज? तर ताई आहे जोडीला आणि मम्मी वगैरे मासली सुकट टाकायला गेले वरती. आणि अजून आता जी मासली आम्ही घेतलेली आहे ते आता साफ करायला लावले आम्ही. आणि बुऱ्या मासली धुवायला लागलाय समुद्रावर, दाखवतो तुम्हाला, थांबा जरा. तो दुसऱ्यांची पण मासली धुवायला लागलाय, तो आल्यावर तुम्हाला मी दाखवेल. तर आता मी दाखवतो तुम्हाला मी काय काय मासली साफ करायला लागलाय. हे बघा गायज, हे बघा तेजूताई इकडे मासली साफ करायला. हे तीन टप घेतलेले आम्ही मासली घरी. सर्व बोटी वगैरे आलेल्या आहेत, तर आम्ही मासली घेतलेली होती सर्व. इकडे बघा समुद्रावर सगळीकडे मासलीच घेतले. आईसुद्धा इकडे मासली करायला लागले, आम्ही सुद्धा करायला लागल्यात. आता आज आलेलं आहे ती कर्दी आहे, कर्दी आली, बोंबील आहे तिथे, बोंबील, कर्दी, टोसला, मांदिली आणि ह्या साईडला निर्ले आहेत. त्या निर्ल्या वगैरे आता हे सर्व वेगवेगळं करणार आहेत मासलीतून. ह्यामध्ये पूर्ण असं भरलेली मासली, ही मासली साफ करणार आहेत आम्ही. आणि ही धुतलेली मासली ह्याच्यात टाकणार, कारण ती आता कापडावर सुकट टाकायला लागते. त्याचे दाखव काय काय साफ का कचरा निघते याच्यातून. त्याच्यावर वाकटे निघते, बोंबील निघतात आहेत, अजून त्याच्यातून मांदेलीसुद्धा निघतात आहेत. आणि कर्दी सुट्टी करायला लागते, त्यातून कचरा वगैरे काढायला लागतो. आणि या बघा माकड्यासुद्धा आहेत, ओल्या ओल्या माकल्या. मी सुद्धा कर्दी एवढी साफ केले, मला जमत नाही काही जास्त, पण तरीसुद्धा मी मासली वगैरे साफ केले. आणि आता बघूया एवढी मासली साफ करायची, आता फटाफट करतो, दाखवतो पुढे. दाखवू गाईस. तर आता आईसुद्धा आलेली आहे मासली साफ करायला आमची, कारण जरा आमची एक म्हणजे अर्ध्यातली अर्धी मासली आता आमची झालेलीच होती. सध्या आई मदतीला आलेली आहे आम्हाला. आणि आम्ही जरा कर्दीत जास्त स्लो साफ करायला लागले असं वाटतं आता मला. काय गोल्या
गेलं नाही मी तिचे.
तेजी ताई, अरे ते गोल्याचंच नाव आहे तुम्हाला कधी पण. गाईस बघा आई सुद्धा साफ करायला लागली मस्त अशी कर्दी.
बघा गाईज, पूर्ण समुद्रावर मासलीच मासली झाली आहे आमच्या इकडे. जिथे बघेल तिकडे मासलीच मासलीच आहे. पूर्ण समुद्र भरला आहे आमचा आहे बघा मासलीने.
मी गेली ना जर
गाईज अकरा वाजल्यात, अकरा, आत्ताचे अकरा वाजल्यात गाईज, अकरा वाजल्यात. आठ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत एक एका जागेवर बसलेलो आहे मी कधीपासून मासली साफ करायला. हा कडा पुरी पाहिजे नको
माई ना
हो तिची ना.
ते आहे आणखीन तो वार बस. तर गाईज चला तर फटाफट मासली वगैरे साफ करून घेऊया. दाखवतो पुढची प्रोसेस काय होणार आहे. मासली साफ केल्यानंतर काय करतात आहे आम्ही तुम्हाला दाखवतो. तर चलो गाईज फटाफट आधी मासली साफ करतो. गाईज तर आता आम्हाला भूक लागली होती, मम्मीने नाश्ता वगैरे आणलाय, आईने भाजीपुरी वगैरे आणलेत.
त्या मावरांच्या का कालच्या कालच्या कोणी लावी ना काल काल काका त्यांनी गेला, अंजू त्यांनी गेलं, तर मी
त्याचे काय जेव्हा पाणी वगैरे आणलेलं आहे. तीन तासानंतर चार तासानंतर पाणी घेऊन आलेले मम्मी. काय आता नाश्ता वगैरे करून घेतो.
जा ना ओ जा आई जा.
गाईज भुऱ्या आलेला आहे. गाईज आता भुऱ्या मासली घेऊन जाणार आहे धुवायला समुद्रात डायरेक्ट. भरपूर जणांची मासली धुवायला लागले तो आज सध्या. आज बिझी झालाय भुऱ्या आज. काय रे भुऱ्या आज बिझी, पंखा फास आहे. चलो गाईज नाश्ता बिस्टा करून घेऊया. मम्मी सुद्धा आलेली आहे बघा. दाखव तिचं काय मान दे ना भाजीपुरी. वा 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 वा. हा हा काय
नाही सुंदर नाही मी ना तरी
काय मीन हा. तर गाईज बरं मला
पाणी दे,
टाकाय बस का टाकतो.
पाणी दे.
बुया
मम्मी नाश्ता तरी आण.
बांधे
हे नवीन आंग्रे येईन हा
कोण मी
काय रे
ना
नाश्ता घालून
बुया मांडेव
जा वडापाव भाजी पुरी आण.
कळते टाकू कावरी
हे कुठे ना
ये ये.
मग ये नाही का घरी.
गाय जे बघा आता मासली धुवायला घेऊन चाललेला आहे भुऱ्या.
टाक बस.
ह्या जालीमध्ये आता मासली घेऊन जाणार आहे भुऱ्या आणि
बघा कशी खांद्यावर मारतो मी.
कसा खांद्यावर मारतो बघा. आज आमच्या अजून मासली साफ पण नाही झालेली आहे.
त्यांचं एकूच आहे तुला.
चल टाकीले मी.
काय गो एकूच आहे तुला त्यांचं करते.
हा तू दिली
जाय र पटकन जाऊन ये.
जायचं ये दादा ये ये.
गाईज बघा आता बुऱ्या जाणार डायरेक्ट. आयला एक मिनिट, बुरे जायला लागलाय काय? बुरे जायला लागलाय ना.
जाणार रे बाबा निंबत ते.
गाईज बघा कसे धुतो बुऱ्या. यस <laughs> बुऱ्या बा बुऱ्या ए बुऱ्या
बाबा बोलाव ना, मानिला तुला निंबर बाजाराचे.
औसा बाय. आता ही मासली आता
पंजा पंजा.
बुरे आम्ही ह्याच्यात टाकणार आहे. आता ही धुतलेली करते गाईज. टाक
मी घेईस ना, मग नाही घेत ना, पण मात
गाईज बघा
आवडली नाही पण.
पूर्ण साफ वगैरे करून त्याच्यातले माती वगैरे काढून आणलेले बुऱ्यानी. ब्रो बोली ते केला बोलू नको.
वाली नाही रे.
गाईज बघा आमच्याकडे मांदिली सुद्धा आलेली आहेत. हे बघा मांदिलीचा ढीक केलेला आहे इथे. गाईज आमच्याकडे बोंबील सुद्धा आलेले आहेत. बोंबला इथे ढीक केलेला आहे या साईडला. गाईज आमच्याकडे कोलबी सुद्धा आलेले आहे, वेगवेगळे रंगबिरंगी कोलबी. ती बघा केवढी जमा झालेली आहे तिकडे.
काजली.
कपला फटाफट फटाफट सावे करा फटाफट चला.
काजली काजली.
कपला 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 कपला. तू वाटतं साफ करायला लागलं थोडं.
झालं खरं. आता काय साफ कर्या कोदऱ्यात तुम्ही लोक दोन्ही छत्री घेऊन ये अशी तो आईला विचार, बिचारी एकटीच बसते ते
नाही ते काय, नाही ते काय, तू माहित चुकी
बरे. तो बघ व्हिडिओ काढायला लागला हिला.
काय नाही दादा डोकं हलता त्याला.
आता स्नॅक्स किती का ना ताई व्हिडिओ
नाही डोकं हलता ते दादा डोकं हलता त्याला.
मारी भुकली
तू चुकी काय पण हे आपण माहिती आहे काय काय करायचं.
काकी बडबडली ती त्याला, बडबडली ती काकी.
हा हा जाऊन दे आता बाबा कट कर.
हे बघ टाकून गेलेलं आम्हाला.
मग तू नाटक घालायला लागला जा पाका ना पाहिली.
आणि गण्या मग हा मी घरा गेला पाण्याला आता दात घासायला लागला ना भाई.
आम्ही आता पिली, आता कामकाज केलं मी.
घरा चालल्या विचार गोवा.
या बाबू काय.
गाईस तर आपले आता मासली साफ करून झालेले आहे. आता फक्त धुवायचे बाकी आहे. ते तुम तुम्हाला दाखवतो बुऱ्या कसा धुतो तुम्हाला दाखवतो आज.
कोयला गेला.
आवाज दिला तैला समोर.
गाईस तर आपल्या आता कर्दी वगैरे साफ वगैरे करून झाले. आता ही धुवायची कर्दी आहे, ही कर्दी आहे ती धुवायची आता. आता यश आल्यावर ही धुवेल कर्दी. आणि टोसला वगैरे आहे, म्हणजे कोलंबी वगैरे आहे, मोठी कोलंबी आणि मांदेली वगैरे. आपण सर्व सा-, अ, मा-, जी मासली आहे ना ती वेगवेगळी करून ठेवली या साईडला. इकडे बोंबील आहेत, मांदेली आहेत, मिरले आहेत. आणि हा कुट्टा निघाला म्हणजे जे बारीक बारीक टोसला त्याच्यामध्ये असतात ना बोंबील बारीक, ते सर्व सुट्टं करून ठेवलं आहे. वडापाव तर ते बघा बोंबील वगैरे काढून ठेवले तिकडे, इथे सुद्धा काढलं बोंबील वगैरे. नाही नको काय, आता आम्ही नाश्ता करायला लागला कारण भूक लागली मम्मीला सुद्धा. मम्मी हा नको तेच ते. गाईस अजून भुऱ्या आला नाही, कारण भुऱ्या तिकडे अजून मासलीच साफ करायला लागला कोणाची तरी. गाईस तर बघा आता यश मासली धुवायला आला इकडे. कशा प्रकारे धुतो बघा. आ, जालेमध्ये मांदेले आहेत आता. उई, मोजायला मस्त असा धुणार आहे. हेच बघा कशी साफ करायला लावले पाण्यातून, त्याची पूर्ण माती वगैरे काढायला लावले बघा. मस्त आता साफ वगैरे झालेले आहे. आता हीच नेऊन डायरेक्ट वरती सुकट टाकणार जालीवर. मी सध्या पाणी घेतोय. काय ते बघा आता यशने जी कर्दी धुतली होती ते आता काकी टाकायला लागले सुकट टाकायला. मम्मी आता कापड वगैरे साफ करायला लागले आणि एका साईडून काकी कर्दी टाकायला लागले. आता हीच कर्दी मस्त असं सुकत वगैरे टाकणार आहे. गॅस बघा या टोपलीमध्ये आपली कर्दी आहे ह्यावाली. असे कापड तीन चार कापड भरलेले आहेत आणि प्रत्येकाने इकडे बोंबील वगैरे सुद्धा लावलेले आहेत बघा. पूर्ण मासलीची भरलेला आहे पूर्ण बंदर आपला. हे बघा कशा प्रकारे टाकायला लावले कर्दी. अशी सुटसुटीत टाका लागते, कारण मग चिटकून चिटकून टाकले तर मग ती सुकणार नाही. तर काही चला बुऱ्या पण मस्त आपलं त्याचं काम करतोय, मासली वगैरे धुवायला लागला मस्त. चला काहीच आता पुढे दाखवतो तुम्हाला ही कर्दी सुकल्यावर कशी होते. वरती आहे ती सुकलेली, ती तुम्हाला दाखवतो आता. आणि तिकडून डायरेक्ट घरी जातो. चलो गाईज. गाईज बघा इकडे आई बोंबील वगैरे लावायला लागले. असे एकमेकांच्या तोंडात तोंड टाकून बोंबलाचे ते असे अटकवायला लागतात. हे बघा गाईज कशा प्रकारे आई लावायला लागले बघा.
असं हे बघा, बाकडेवर वगैरे चढून वरती लावायला लागतात, कारण की हाईट वगैरे पोचत नाही म्हणून बाकडे घ्यायला लागते. हा गाईज, कशा प्रकारे लावायला लागतात बोंबील. गाईज बघा, भुऱ्या आता बोंबील वगैरे धुवायला घेणार ना. आता भुऱ्या आता बोंबील वगैरे धुवायला जाणार समुद्रात. हे बघा, बोंबील त्यांनी भरल्यात आता. भुऱ्या पटापट. गाईज बघा, पूर्ण झोला भरलाय बोंबलाचा. आता तो घेऊन जाणार डायरेक्ट समुद्रात, कारण की हे बघा सर्वजण आपले छोटे मुलं वगैरे मासले वगैरे धुवायला लागलेत. तर गाईज आपले आता मासले वगैरे पूर्ण झालेले आहे. बारा सुद्धा वाजलेले आहेत. सकाळी साडेआठ वाजता गेलेलो मी, आठ साडेआठ वाजता. आता बारा वाजले, अजून जेवण वगैरे काय झालं नाही घरात, कारण मम्मी, ताई आणि यश वगैरे समुद्रावरच आहेत आणि पप्पासुद्धा कामाला गेले आहेत. आता बघूया, आता घरी मम्मी वगैरे येईल तेव्हा जेवण, कारण अजून टाईम आहे. कारण जरा जी वरती सुकट टाकायची आहे, गर्दी आहे ती फक्त बाकी आहे, फक्त धुवून वगैरे सर्व झालेलं आहे आपलं. मी आता घरी आलेलो आहे, कारण मी पण कंटाळलो, भूकसुद्धा लागली मला. तर काय चला मी इथेच ब्लॉग संपवतो, कारण आंघोळ वगैरे करायचे, फ्रेश वगैरे व्हायचं मला जरा. बाय बाय, भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच लोक सबस्क्राईब करत नाही, तर करा नक्की सबस्क्राईब. चलो बाय बाय.